नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Spardha.parikksha या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण भरपूर दिवसापासून वाट बघून राहिलो होतो की अन्न व नागरी पुरवठा विभागाचे फूड सप्लाय इन्स्पेक्टरचा रिझल्ट केव्हा लागेल केव्हा लागेल आणि या अगोदर पण आपल्याला चार तारखेचं ते काही लेटर आलं होतं चार तारखेपर्यंत आणि चार तारखेनंतर आपल्याला निकाल घोषित होणार होता, परंतु मित्रांनो अद्यापही झाला नाही. पण शेवटी मुलांच्या प्रयत्नातून भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल करून करून त्यांना परेशान करून टाकलं आणि शेवटी त्यांना हे ऑफिशियल पत्र काढावं लागलं. आणि हे यामध्ये सांगितलं आहे की वीस तारखेपर्यंत म्हणजे वीस जून म्हणजे गुरुवारपर्यंत आपल्याला संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची सर्व परीक्षा परीक्षा त्यांनी नोंद घ्यावी. तर वीस जून ध्यानात ठेवायचं, म्हणजे गुरुवार येतो या दिवशी आपलं त्यांचं चालू होतं गुरुवार मंगळवार. बघूयात आता हे ऑफिशियल आहे आणि या दिवशी एकशे टक्का मला तरी वाटतं आहे आरामशीर येणारच आहे. ठीक आहे तर मित्रांनो ठीक आहे मित्रांनो, तर आता काही टेन्शन नाही घ्यायचं आहे. आपल्याला वीस तारखेला ज्यावेळेस रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळेस मी तुम्हाला कळवेलच. तर कृपया वीस तारखेला सर्वप्रथम तुम्हाला कळवण्यात येईल की वीस तारखेला जर रिझल्ट डिक्लेअर झाला तर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हे अशी होती आजची अपडेट. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि वीस जून तारखेपर्यंत वाट बघायला काही हरकत नाही. आपण फूड सप्लाय इन्स्पेक्टर म्हणतात, एकदम जबरदस्त पद आहे, भरपूर विद्यार्थी याची वेटिंग करत होते. आणि आता बघूयात किती तारखेपर्यंत हे यांचे काम चालतंय ते, कारण की या अगोदर पण मला तर वाटतं हे काही चार तारखेला दिलं होतं, चार तारखेनंतर शेवटी वीस तारीख हे केली, त्यावेळेसच त्यांनी सांगायला पाहिजे होतं की वीस तारखेपर्यंत आम्ही हा डिक्लेअर करणार आहोत रिझल्ट, पण तो रिझल्ट डिक्लेअर काही केलेला नाही. तर ठीक आहे मित्रांनो, एक आशा आहे आपल्याला वीस तारखेपर्यंत आपण बघूयात. ठीक आहे, तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका. ठीक आहे, thank you.